आज आपण आलूची भाजी कशी बनवायची ती रेसिपी पाहणार आहोत. तर तेल तापलेलं आहे, त्यानंतर मी कांदा सोडणार आहे. कांदा छान शिजल्यानंतर मी कांदा शिजलेला आहे. आता मी लसण आणि खोबऱ्याची पेस्ट घालणार आहे. ही छान अशी मस्त तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे. नंतर मी एक टोमॅटो चिरलेला घालणार आहे. आता त्याला पण छान असं मस्त परतून घेणार आहे. अर्धा चमच हळद घालणार आहे. अर्धा चमच धना पावडर घालणार आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर एक चमच. आता मी थोडे बॉईल केलेले बटाटे घालणार आहे. चवीपुरतं मीठ घालणार आहे. तर आपले मसाले असे छान असे मसाल्यामध्ये बटाटे छान असे फ्राय झाले आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला का? लाईक व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.